अधिकार नसताना दोन हजार दहा पासून ते आज तागायत आम्ही तक्रार दिली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यकारी संचालक जाधव साहेबांना, त्यांनी आमचं पुरावे बघून देखील आम्ही तक्रार दिल्यानंतर रिकव्हरी करा म्हणलो. आम्ही रिकव्हरी त्यांनी केली नाही. उलट व्यंकटेश शिक्षण संस्थेची तिजोरीच्या चाव्या या माध्यमातून संचालकाच्या कार्यकारी संचालकाच्या माध्यमातून अशा चोराच्या हातात दिल्या की त्यांनी आज तागायतपर्यंत त्या तिजोरीवर डाका टाकत आहेत, पैसे घेत आहेत. मग आमचं म्हणणं असं आहे की कार्यकारी संचालकानं दोन हजार दहा पासून त्यांच्या सहीनं जे पैसे उचलले आहेत आज तागायतपर्यंत ते रिकव्हर करण्यात यावं, नाही अन्यथा त्यांनी रिकव्हरी नाही केली तर आम्ही बँकेच्या समोर देखील आमरण उपोषण करणार आहोत, असं आम्ही जाहीर आवाहन करतो. आपण त्यांना.